अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरण काय परिणाम याच्यावर?
याच्यामुळे काय झालं, हरभरा पेरायला एक वर्ष एक महिना झाला. आता एक महिन्यामध्ये ते पाऊस आल्यानंतर त्याच्यावर बुरशी मर नावाचा रोग आला आहे आणि जवळजवळ आता या शेतामध्ये 25% मर जाड झालं आहे. त्यामुळे नुकसान झालंच आहे.
नुकसान झालेलं आहे. याच्यावर अजून अळीचा प्रादुर्भाव
आज आडी तर आहेच, आडीचं <clears throat> बरं फवारणी मारून कंट्रोल करून घेऊ, पण हे मर रोग कंट्रोल होऊ शकत नाही.
नाही. तर सध्या मग आता काय काय शेतात काम चालू आहे?
शेतात आता ही फवारणी चालू आहे, बुरशीनाशक फवारणी मारतो आहे, अडीनाशक मारतो आहे आणि खर्च भरपूर होतो. काय परवडत नाही आणि भाव बी नाही हरभऱ्यांना.
भाव बी नाही. याच्या आधी रब्बीमध्ये काय घेतलं या शेतात?
या आधी असंच पडलेलं होतं.
अच्छा का मग.
हां, कारण की आम्ही एकच पीक घ्यायचं बुवा, पण ते काही एक पीकही या हातून जात आहे.
हं. जात आहे.
म्हणजे कापसाला भाव नसतो तर त्यामुळे कापूस पेरणं बंद करून टाकलं.
हा, बंद करून टाकला.
आता
आणि ह्या हरभऱ्यालाही भाव नाही, कारण की आता शासनाने काय केलं, ते पिवळा वाटाणा आयात करून घेतला, त्यामुळे हरभऱ्याचे कडधान्याचे सगळेच भाव पडले.
हं, हं. भाव पडले आणि त्याच्यातनं निसर्ग साथ देत नाही.
निसर्ग साथ देत नाही.
अच्छा.
म्हणजे शेतकऱ्यांना हे फार वाईटच दिवस आले.
वाईट दिवस आले. आणि शासन आणखी कर्जमाफी करत नाही.
आणि शासन तर कर्जमाफी करत नाही, काही विमा देत नाही.
काहीच देत नाही, फक्त आश्वासन देत.
हां, बस.
किती काका आपलं हे क्षेत्र?
हे जवळजवळ 3 एकर क्षेत्र आहे,
पूर्ण पूर्ण हरभरा.
पूर्ण हरभरा आहे.
ओके.